हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. खूप विद्यार्थ्यांचे मला कमेंट येत असतात जे नेटसेटसाठी अभ्यास करत आहे की मॅडम, आम्ही जो पेपर वनचा जे पॅटर्न आहे तो पेपर वनचा जो पॅटर्न आहे तो तर सगळ्यांसाठी कॉमन आहे, पण पेपर टूमध्ये प्रत्येकाचं स्पेशलाइज सब्जेक्ट ज्याच्यामध्ये झालेला आहे त्या त्या सब्जेक्टमध्ये एक्झाम द्यावी लागते, 200 मार्काचा पेपर असतो. सो आता मी इथे इंग्लिश विषयाबद्दल बोलणार आहे. इंग्लिश विषयाबद्दल खूप विद्यार्थ्यांचे मला कमेंट येत होते की मॅडम, इंग्लिश विषयाचा अभ्यास कसा करायचा जेणेकरून आमचा स्कोर वाढेल, जेणेकरून आमचा स्कोर वाढेल. ठीक आहे. सो नक्कीच त्याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत की इंग्लिश विषयाचा अभ्यास आपण नेमकं कसं केलं पाहिजे. ठीक आहे. बट त्याआधी आपण थोडक्यात इंग्लिश या विषयाचा सिलेबस पाहणार आहोत. इंग्लिश या विषयाचा सिलेबस पाहणार आहोत. आता याच्यामध्ये जर बघायला गेलं तर पहिलं काय आहे, तुमचं ड्रामा असणार आहे. युनिट टूमध्ये पोएट्री असणार आहे. युनिट थ्रीमध्ये तुमचं फिक्शन आणि शॉर्ट स्टोरी असणार आहे. ठीक आहे. युनिट फोरमध्ये तुमचा नॉन फिक्शनल प्रोज असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय सांगितलेलं आहे, युनिट फाय लँग्वेज, त्याच्यामध्ये basic concept, theories and pedagogy English त्याबद्दल आहे. युनिट सिक्समध्ये काय, English in India, history, evolution and futures. English सेवनमध्ये आहे cultural studies English, sorry, unit एटमध्ये आहे लिटररी क्रिटिसिझम. युनिट नाईनमध्ये आहे literary theory post World War II. Unit टेनमध्ये आहे research method and materials in English. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर किती युनिट आहे, 10 युनिट आहे. ठीक आहे. या 10 युनिटवर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतात. 100 क्वेश्चन असतील, 200 मार्कासाठी असेल, म्हणजे one question for 2 marks. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नो नेगेटिव्ह मार्किंग, याच्यामध्ये कोणतीही नेगेटिव्ह मार्किंग तुम्हाला दिली जाणार नाही. ठीक आहे. सो आता हा जो सिलेबस आहे, आता हा सिलेबस तर आम्ही पाहिला, पण मॅडम असं कशा प्रकारे आम्ही अभ्यास करायचा आहे जेणेकरून आमची कन्सेप्ट एकदम छान प्रकारे क्लिअर होईल, असं खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर नक्कीच त्याबद्दल इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काही करायचं नाही. बघा, माझं स्वतःचं सब्जेक्ट इंग्लिश लिटरेचर आहे आणि या विषयामधून माझा नेटसेट क्वालिफाय आहे. सो जास्त काय तुम्हाला हे बघा, पेपर वन जे आहे ते तर कॉमन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा प्रयत्न करायचा आहेच. ठीक आहे. 100 मार्काचा आहे, तिथे 80 अबाव तर जाण्याचा प्रयत्न करायचाच आहे. पेपर टू जर तुमचं झालं तर पेपर टूचा आता सिलेबस पाहिला, पण मॅडम अभ्यास कसा करायचा, काय काय गोष्टी फॉलो करायच्या, काय ट्रिक्स सांगा. ज्या ट्रिक्स मी फॉलो केलेले ते मी तुम्हाला सांगत आहे. बघा, आता इंग्लिशमध्ये <clears throat> आपलं स्कोअर वाढवायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आता 13वी, 14वी, 15वीला म्हणजेच काय, एफ वायला असताना, एस वायला असताना आणि टी वायला असताना इंग्लिश हा विषय होता तुम्हाला, बरोबर? इंग्लिश हा विषय होता. एफ वायला असताना इंग्लिश लिटरेचर फक्त होतं. एस वायला असताना तुम्हाला इंग्लिशचे दोन विषय असतील, जसं मला होतं इंडियन लिटरेचर, अमेरिकन लिटरेचर. आणि टी वायला असताना पूर्ण सहाचे सहा विषय, पूर्ण सहाचे सहा विषय हे तुमचे इंग्लिश या विषयाचे होते. ठीक आहे. त्याच्यामध्ये literary criticism, British literature, grammar and art of writing असे खूप सारे तुमचे त्याच्यामध्ये सब्जेक्ट तुम्हाला तिथे दिलेले असतील. ठीक आहे. सो आता याच्यामध्ये तुम्ही तुम्ही आता समजा अभ्यासाला बसलेले, तुम्हाला चांगला स्कोअर पाडायचा आहे आणि इंग्लिश विषयामध्ये नक्की येणार काय त्याबद्दल सुद्धा तुम्हाला डाऊट असेल आणि तुमचं असेल की मॅडम एवढं सगळं आहे, नेमकं आम्ही करायचं काय? बघा, आपली बॅच जर जॉईन केली तर मी जे इंग्लिश लिटरेचरसाठी जे नोट्स प्रिपेअर केलेले ते नोट्स तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार, ह्याची 101% गॅरंटी आहे. ठीक आहे, बट त्याच्या व्यतिरिक्त खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला ट्रिक्ससुद्धा सांगणार, जेणेकरून तुमचा इंग्लिश या विषयामध्ये म्हणजे तुमचं पूर्ण SET exam चांगल्या प्रकारे क्वालिफाय होऊन जाणार. ठीक आहे, पण अभ्यास कसं करायचं, तर जे सुरुवात करतायत या जे अभ्यास करून करून थकलेत पण तरी त्यांचं क्लिअर होत नाही, खूप अभ्यास झालाय पण क्लिअर होत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, FY SY TYचा जो सिलेबस होता, जे तुमच्या वेळेस अभ्यास करताना जो सिलेबस होता तो सिलेबस घ्या. तुमच्याकडे सिलेबस असेल, माझ्याकडे अजून FY SY TY even master post graduation डिग्रीचे माझे MA part 1, MA part 2, त्याचे 4 सेमिस्टर, त्याचे नोट्स अजूनही माझ्याकडे आहेत. आणि मी स्वतः ज्यावेळेस एक्झामचं प्रिपरेशन करत होती त्यावेळेस मी स्वतः भरपूर नोट्स वाचले, पण तरी मी कन्फ्यूज व्हायची. तर मी काय केलं, FY SY TYचा याचा अभ्यास पुन्हा केला. सो तुम्हाला सुद्धा याचा अभ्यास पुन्हा करायचा आहे, वाचून घ्यायचं आहे, कन्सेप्ट क्लिअर करायचे. त्याच प्रकारे तुमचं PG post graduation, post ग्रॅज्युएशनचं तुम्हाला फर्स्ट इयर असणार, फर्स्ट इयर, त्याच्यानंतर सेकंड इयर, याचं सुद्धा फर्स्ट इयरला किती 2 सेमिस्टर असणार आणि सेकंड इयरला पण 2 सेमिस्टर असणार. ठीक आहे, एकूण किती सेमिस्टर असणार, 4 सेमिस्टर असणार. सो याचं सुद्धा सिलेबस तुम्हाला काढायचं आणि याचं सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. एवढा जरी केलं तरी मी 101% तुम्हाला सांगते, तुम्हाला इंग्लिश लिटरेचरमध्ये जास्तीत जास्त मार्क भेटतील, फक्त एवढे जरी करून गेलात. हे केल्यानंतर तुम्हाला PYQ solve करायचे, PYQ, ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. बघा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर खूप मोठा रोल प्ले करते. प्रत्येक वर्षी SET exam ही होत असते. आता 15 जूनला झालेली, 30 ऑगस्टला रिझल्ट सुद्धा लागलं. ठीक आहे, सो प्रत्येक वर्षी एक्झाम होत असते. सो PYQ आहे ते तुम्हाला 100% सॉल्व्ह करायचे. हे सगळं वाचल्यानंतर PYQ solve करायला घ्या, म्हणजे जवळजवळ 5 वर्ष आधीपासून जे PYQ solve करायचे, म्हणजे आता हा काय झालं 2025, 21, 22, 23, 24, 25 या 5 वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला हाताळायचेच आहेत. मग ते पेपर 1 मध्ये असो या पेपर 2 मध्ये असो, ते तुम्हाला बघायचेच आहेत. आणि ते केल्यानंतर पहिले हे सिलेबस करायचे, मग हे करायचे. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा चांगला स्कोअर काढण्यासाठी माझे स्वतःचे नोट्स आहेत जे मी प्रिफर केलेले. इवन हे सगळं अभ्यास करत असताना सुद्धा मी स्वतःचे सेल्फ स्टडी करून नोट्स काढलेले, ते नोट्स सुद्धा आहेत. त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे सुद्धा नोट्स आहेत जे तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर करण्यासाठी तुम्हाला उपयोगी पडेल. सो नक्कीच त्यासाठी तुम्ही बघू शकतात आपली बॅच आहे, बॅच नक्की तुम्हाला जॉईन करायचे. पेपर 1 आणि पेपर 2 ची बॅच आहे ही. ठीक आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, फक्त रेकॉर्ड नाही तर लाईव्ह बॅच सुद्धा आहे, म्हणजे तुमचं डायरेक्ट इंटरॅक्शन शिक्षकांसोबत होणार. तुम्हाला जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लाईव्ह बॅचमध्ये तुम्हाला दिलं जाणार. ठीक आहे, हे बघा, इथे जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series. Test series देणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही नेटसेटचा अभ्यास करताय, तुम्हाला एक्झाम, कोणतीही एक्झाम असो, क्वालिफाय करायचं असेल, टेस्ट सिरीज हा खूप मोठा रोल प्ले करतो. एकदम सिरियसली द्यायची पण, ठीक आहे. ई बुक नोट्स मोफत, याच्यामध्ये माझे संपूर्ण नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, ठीक आहे. पेपर 1, पेपर 2 दोघांचे, ठीक आहे. पेपर 2मध्ये माझा इंग्लिश लिटरेचर हा सब्जेक्ट होता, त्याचे नोट्स तुम्हाला मिळतील. पेपर 1साठी सुद्धा मी जे प्रिफर केलेले ते नोट्स तुम्हाला देण्यात येतील. बाकी समजा तुमचा हिस्ट्री, जॉग्रफी, मॅथ्स असं असेल तर आपल्याकडे त्या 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 सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट असणारे टीचर, क्वालिफाईड टीचरसुद्धा आहे. ते त्यांच्या त्यांच्या विषयाचे तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करतीलच, ठीक आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळ तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. आता याची ऑफर प्राईस, गणेश उत्सवाच्या निमित्ताने ऑफर प्राईस फक्त 2500 रुपये आहे. एक वर्षापर्यंत तुम्ही याचा अनुभव घेऊ शकता, म्हणजे एक वर्षापर्यंत या बॅचचं तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. त्यासाठी हे नंबर आहे, तुम्ही बघू शकतात, 8010457760 या नंबरवर कॉल करायचे या 8329588625 या नंबरवर. या दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे. सो होप सो तुमची कन्सेप्ट इथे व्यवस्थितपणे अगदी क्रिस्टल क्लिअर झालेली असणार की तुम्हाला काय करायचे, काय नाही, ठीक आहे. त्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील, ठीक आहे. सो हा जी कन्सेप्ट आहे, हा जो प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये की इंग्लिश विषयाचा अभ्यास कसा करावा जेणेकरून नक्कीच तुमचे मार्क्स वाढतील, त्याचं उत्तर मी तुम्हाला इथे दिलेलं आहे आणि मी ज्या प्रकारे सांगितले त्याच प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. सो नक्कीच मी इथे थांबत आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला शेअर, लाईक करायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये असलेला कोणताही प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओच्या फोल्डरमध्ये गेला तर संपूर्ण, म्हणजे मी विद्यार्थी असताना माझ्या मनामध्ये जे प्रश्न आले ते सगळे प्रश्न तेच मलाही माहिती आहे, तुम्ही सुद्धा विद्यार्थी आहेत, त्या माहोलमधून मी सुद्धा गेलेली आहे. तो त्याच प्रश्नाची उत्तरं तुम्हाला व्हिडिओच्या फोल्डरमध्ये दिलेली आहेत मी आणि ऑलरेडी. आणि आणखीन जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे, त्याचं उत्तर मी व्हिडिओच्या मार्फत नक्की घेऊन येणार, जशी आज घेऊन आलेली आहे, ठीक आहे. सो नक्कीच आता मी ते थांबत आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day, thank you so much. Okay, bye, thank you so much.